दिग्गजांच्या सभांनी राज्यभर धुरळा, प्रचाराच्या तोफा थंडावल्या, आता लक्ष्मी दर्शनासह छुपा प्रचार सुरू. बारामतीमध्ये शरद पवार आणि ajitpawar, वरळीमध्ये आदित्य ठाकरे, वांद्रे पूर्वमध्ये उद्धव ठाकरे, मुंबादेवीमध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह राजकारणातील दिग्गजांच्या सभांसह प्रचाराच्या तोफा थंडावल्याचं दिसून आलं. कुठे सभा घेण्यात आल्या, कुठे बाईक रॅली, पदयात्रा काढण्यात आल्या. अनेक नेत्यांनी आपल्या होम ग्राउंडवर सभा गाजवल्या. सोमवारी सायंकाळी 5 वाजता प्रचाराचा शेवट झालेला असून आता बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्राच्या सत्तेची चावी कोणाच्या हाती याचा निर्णय 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. नियमानुसार आता प्रचार संपलेला असून यापुढे 2 दिवस छुपा प्रचार सुरू राहणार आहे. राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघांसाठी निवडणूक होत असून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. लोकसभेमध्ये बसलेल्या फटक्यानंतर सावध झालेल्या महायुतीने वेगळी रणनीती आखल्याचं दिसून आलं. तर दुसरीकडे आत्मविश्वास वाढलेल्या महायुतीने जोरदार दणक्यात प्रचार केला. आता 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून 23 नोव्हेंबर रोजी निकाल समोर येणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.